आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आर्याला सांगत असतो की आर्या, आपण ह्या विषयावर नंतर बोलू. आर्या लग्नाचं विचारात असते, तर तो टाळून आर्याला पुढे पाठवतो आणि चिंचुकेला फाईल घेऊन आपल्या केबिनमध्ये बोलवतो. चिंचुके फाईल केबिनमध्ये घेऊन आला की चिंचुकेला तो त्याचा निर्णय सांगतो. चिंचुके ऐकून शॉक होतो, पण तो अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण अर्जुन त्याचा अंतिम निर्णय सांगतो. आप्पी आपल्या ऑफिसमध्ये आपल्या अर्जुनच्या विचारात गुंतलेली असते. अर्जुनने तिला प्रपोज केलेल्याचं तिला आठवत असतं. हे बघून गायतोंडे तिला विचारतात, तेव्हा आप्पी खुश होऊन त्यांना घडलेला प्रकार सांगते. अमोल आपल्या रूममध्ये चित्र काढत असते, तेव्हा मनी आपल्या थरथरत्या हाताने झाडू मारायला आलेले असते. ती अमोल काय काढतोय हे बघण्याचा प्रयत्न करत असते, पण अमोल तिला तिथून हाकलून देतो आणि नीट झाडू मारायला लावतो. तो त्याचं काढलेले चित्र सरप्राईजमध्ये ठेवतो. नंतर बापूंना आणि कदमांना एक स्टँड आणायला लावतो आणि तिथे आपली सगळी चित्र मांडतो आणि आप्पी अर्जुन घरी आले की सगळे चित्र क्रमाने लावलेले त्यांना दाखवतो आणि त्याला काही काही 7 वर्षात पाहिजे होतं ह्या त्याच्या इच्छा पूर्ण सांगतो. हे सगळं बघून घरातले सगळेजण इमोशनल होतात आणि अमोलला मिठीत घेतात. अमोल अर्जुनला म्हणतो की बाबा, माझं प्रॉमिस तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तुम्ही दोघं एकत्र येताल, असं म्हणून तो सगळ्यांना रडवतो. आप्पी जवळ येते आणि त्याला समजून समजून काढत म्हणते की अमोल, तू काळजी करू नकोस, तुला जे हवं आहे ते मी मिळणार हे मी तुला प्रॉमिस करते, तुझ्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करणार. अर्जुनसुद्धा त्याच्याजवळ येऊन हेच त्याला सांगत असतो. त्यानंतर अमोल म्हणतो की खरंच बाबा? हे बघून अर्जुन म्हणतो की खरंच. अमोल म्हणतो सिम्बा प्रॉमिस. अर्जुन म्हणतो हो, सिम्बा प्रॉमिस म्हणून त्याला प्रॉमिस करतो. मनी हे सगळं बघून मनातच म्हणते की हे पोरगं आजच अख्ख्या कुटुंबाला एकत्र आणू नये म्हणजे झालं, असं म्हणून ती विचार करत असते. हा आपला आजच्या उद्याच्या भागाचा थोडक्यात रिव्ह्यू आहे. तुम्हाला रिव्ह्यू आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.